नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Upskill Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण पर्सेंटेजला जे काही MPSC, UPSC असेल किंवा कंबाईनचे मेन्स असेल त्यामध्ये विचारलेले जे काही प्रश्न आहेत ते आपण आज बघणार आहोत. पहिला क्वेश्चन आहे बघा, हा क्वेश्चन तुम्हाला क्लर्क मेन्स 2021ला विचारला आहे. कुठं विचारला आहे? MPSC clerk mains 2021. प्रश्न असा आहे, 10 किलोग्राम साखरेची किंमत आहे 400 रुपये, त्यावर 25% साखर फुकट मिळाल्यास साखरेची किंमत प्रति किलोग्राम किती असेल असं प्रश्न विचारला. बघा, 10 किलोग्राम साखरेची किंमत आहे, साखर किती होती सुरुवातीला? 10 किलोग्राम होती आणि त्या 10 किलोग्राम साखरेची किंमत होती 400 रुपये. 10 किलोग्राम साखरेची किंमत किती होती? 400 रुपये होती. त्यावर 25% साखर फुकट मिळाल्या. पहिली किती होती? 10 किलो साखर होती. आता त्याच्यावर 25% फुकट मिळाल्या, मग 10चे 25% किती असणार? 0 0 कटला, बरोबर आहे. 25 भागिले 10 म्हणजे 2.5, म्हणजे आता 2.5 किलो एक्स्ट्रा साखर भेटायला. पहिली 10 किलो भेटत होती, आता 2.5 किलो एक्स्ट्रा भेटायला, म्हणजे आता साखर किती भेटेल? 10 प्लस 2.5 म्हणजेच 12.5 किलो साखर भेटेल, बरोबर आहे. तर क्वेश्चन मध्ये काय विचारले तुम्हाला? तर साखरेची प्रति किलोग्राम किंमत विचारले तुम्हाला, बरोबर आहे. मग पैसे किती आहेत तुमच्याकडे? 400 रुपये आहेत. 400 रुपयामध्ये 12.5 किलो साखर भेटायली. 400 रुपयामध्ये 12.5 किलो साखर, तर त्याचा प्रति किलोग्रामची किंमत किती असेल विचारले. खाल्ला पॉईंट काढा, वरी शून्य वाढवा, म्हणजे कसं येईल ते बघा. तर ते होईल 4000 भागिले 125. ठीक आहे, खाल्ला पॉईंट काढला, वरी आपण शून्य वाढवलं. चला, 5 न भाग जाते, 5 दोन्ही 10, 2 उरले 25 झाले, 5 5 25, 5 8 40, हे 2 0, 5 5 25, 5 1 5, 3 उरले, 5 6 30, 160 भागिले 5, अजून 5 न भाग जाते, 5 त्रिक 15 आणि 5 दोन्ही 10, म्हणजे आन्सर किती आलं? 32 आलं. म्हणून साखरेची प्रति किलोग्रामची किंमत किती असेल? 32. किती असणार आहे? 32. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 32, ऑप्शन नंबर सी. चला पुढे जाऊ आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, एका परीक्षेमध्ये हा MPSC group C prelims 2021 ला विचारलेला प्रश्न आहे. काय म्हटलंय बघा, एका परीक्षेमध्ये 35% विद्यार्थी पास झालेत. टोटल विद्यार्थी किती असतात? 100% असतात. 100% मधले पास किती झालेत? 35% पास झालेत. 35% पास झालेत म्हणजे नापास किती असतील? 100 मधून 35 मायनस करा, 100 मधून 35 गेलं म्हणजे उरलं किती? 65. म्हणजे 65% काय झाले असतील? नापास किंवा फेल झाले असतील. आपल्याकडे 65% फेल झालेत आणि क्वेश्चन मध्ये सांगितलंय 455 विद्यार्थी नापास झालेत, बरोबर आहे. म्हणजे काय, तर ह्या 65% व्हॅल्यू क्वेश्चन मध्ये सांगितले किती? 455.
तर प्रश्नामध्ये विचारले त्या परीक्षेत एकूण किती विद्यार्थी बसले होते, म्हणजे टोटल काढायचे तुम्हाला. टोटल किती असतं? 100%. तर 100% बरोबर किती, बरोबर आहे. चला क्रॉसमध्ये मल्टिप्लाय करा, 100 गुणिले 455 आणि हे भागिले किती येईल? 65, बरोबर आहे. त्याच्यावरून तुम्हाला आन्सर येऊन जाईल, क्वेश्चन मार्कची व्हॅल्यू निघून जाईल. 5 न भाग जाईल, 5 1 5, 5 त्रिक 15, 5 2 10, 5 0 0, 13 1 13, 13 2 26, 13 त्रिक 39, किती उरले बघा, 6 उरले, 65 झाले, 13 5 65, 0, त्याच्यानंतर 35 2 70, म्हणजेच किती आलं ते 700. म्हणजे त्या परीक्षेला किती विद्यार्थी बसले होते? 700. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल 700, option number B, option number B. MPSC group C prelim 2021 ला विचारलेला प्रश्न होता. चला पुढे जाऊ आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, एका विमानामध्ये 500 प्रवासी होते. टॅक्स असिस्टंट मेन्स 2021 ला विचारलाय. टॅक्स असिस्टंट मेन्स 2021. क्वेश्चन असा आहे, एका विमानात 500 प्रवासी होते. किती होते? 500 प्रवासी. मला सांगा त्यापैकी 45% पुरुष होते. मग टक्केवारी म्हणजे टोटल किती असतं? 100% असतं. त्या 100% काय म्हटलं त्यांनी? 45% तुमचे पुरुष होते, 45% पुरुष होते आणि 20% मुलं आहेत. 20% काय आहेत? मुले आहेत. मग मला सांगा 100% मधलं किती टक्के गेलं? 45 प्लस 20 म्हणजे 65% गेले. बघा 45% पुरुष आहेत आणि 20% मुले आहेत, म्हणजे टोटल किती गेलं? 65% गेलं. जर 100% मधले 65% गेले म्हणजे राहिलेली संख्या किती असेल? 100 मधलं 65 गेलं म्हणजे उरलं किती आहे? 35% उरला. जे 35% उरलेलं असेल ते कोण असेल? स्त्री प्रवाशांची संख्या असेल मग, बरोबर आहे. तर आपल्याकडे 35% स्त्री आहेत आणि क्वेश्चन मध्ये काय सांगितले आपल्याला, तर तेच विचारले, तर तुम्हाला स्त्री प्रवाशांची संख्या विचारली आहे आणि टोटल दिले आपल्याला, बरोबर आहे. मग टोटल किती असतं? 100%. मग आपल्याकडे 100% आहे आणि क्वेश्चन मध्ये टोटल किती आहेत? 500 प्रवासी आहेत. जर 100% बरोबर 500 असेल तर स्त्री प्रवाशांची संख्या किती आहे टक्केवारीमध्ये? 35%. तर 35% बरोबर किती, बरोबर आहे. चला सॉल्व करा. 35 गुणिले 500 भागिले किती येईल? 100. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. 35 गुणिले 5 किती येईल? पाचा पाचा 25, हातचे आले 2, 5 त्रिक 15 आणि 2 17. म्हणजे स्त्री प्रवाशांची संख्या असेल 175. किती असेल? 175. Option number A, option number A. तर या पद्धतीनं हा प्रश्न विचारलेला आहे, टॅक्स असिस्टंट मेन्सला विचारलेला प्रश्न आहे. पुढे जाऊ आपण.
नेक्स्ट प्रश्न आहे बघा, 3 चौकार, हा सुद्धा टॅक्स असिस्टंट मेन्स 2021 ला विचारलाय. काय म्हटलंय प्रश्नामध्ये? 3 चौकार व 8 षटकार मिळून 110 धावा केल्यात. मग मला सांगा, एक चौकार मारला तर 4 धावा भेटतात, त्यानं किती चौकार मारले? 3, म्हणजे चौकाराच्या टोटल धावा असतील 12. 8 षटकार मारले, एक षटकार मारल्यावर 6 धावा भेटतात, तर 8 षटकार मारल्यावर धावा किती भेटले असतील? 8 संग 48. चौकार आणि षटकार मिळून त्यांना टोटल धावा किती काढल्या? 8 आणि 2 10, चाला 1 5 आणि 1 6. टोटल धावा त्यानं 110 काढल्या होत्या. त्या 110 धावामध्ये चौकार आणि षटकार मिळून त्यानं 60 धावा काढल्या. तर क्वेश्चन मध्ये त्यांना विचारलंय पळून काढलेल्या धावांची टक्केवारी काढायच्या. मग टोटल 110 धावा काढल्या होत्या. 110 धावामध्ये षटकार आणि चौकार मिळून 60 धावा काढल्या, म्हणजे पळून किती काढल्या असत्या? 110 मधून जर 60 गेले तर 50 उरले, बरोबर आहे. म्हणजे पळून धावा किती काढल्या? 50. किती पैकी? टोटल पैकी. टोटल किती धावा काढल्या होत्या? 110. आणि टक्केवारी काढायच्या म्हणजे इंटू 100. 0 0 कटला, बरोबर आहे. 50 गुणिले 10 म्हणजे 500, 500 भागिले 11 किती येईल मग बघा, 11 चौक 44, किती उरले? 6 उरले. 60 झाले, 11 पाचे 55, उरले 5 भागिले 11, म्हणजेच टक्केवारी येणार आहे पळून धावा काढलेल्याची किती? 45.5/11%, 45.5/11%. Option number B, option number B. हा सुद्धा प्रश्न टॅक्स असिस्टंट मेन्सला विचारलेला आहे, या पद्धतीने आहे. पुढे जाऊ आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, हा प्रश्न MPSC group C prelims 2021 ला विचारला. साखरेची किंमत 60% वाढली आहे म्हणले. एक कन्सेप्ट लक्षात ठेवा, प्राइस इंटू एक्सपेंडिचर चा एक कन्सेप्ट असतो. तर जिथं तुमचं एक्सपेंडिचर सारखं असेल त्या कंडिशन मध्ये काय असतं बघा, तर price into quantity, price into quantity, expenditure is equal to काय असतं? Price into quantity. म्हणजे काय, जर तुमचं एक्सपेंडिचर सारखं असेल त्या कंडिशन मध्ये प्राइस वाढली तर क्वांटिटी कमी भेटते, आणि प्राइस जर डाऊन झाली तर ऑटोमॅटिक क्वांटिटी काय भेटते? जास्त. त्याला व्यस्त प्रमाण म्हटलं. मग मला सांगा आता 60% प्राइस वाढली म्हणलंय, म्हणजे जर 100 प्राइस होती 60% वाढली म्हणजे नवीन प्राइस झाली 160. जर प्राइसचा रेशो 100 160 असेल तर क्वांटिटीचा रेशो उलटा असतो म्हणलं होतं, म्हणजे 160 रेशो 100 असेल. बघा 0 0 कटला, 16 भेटत होती पहिली क्वांटिटी, आता 10 भेटायला म्हणजे डाऊन झाली, कमी झाली. किती कमी भेटायला? 6 न कमी भेटायला. ओरिजिनलवरच भेटत असते कमी जास्त. टक्के काढायचे म्हणून तो 100. बेत्रिक 6 बेआठी 16. चला सॉल्व करा. 300 भागिले 8 किती येईल बघा, 8 त्रिक 24, 6 उरले 60 झाले, 8 7 56, पॉईंट द्या 40 झाले, 8 पंचे 40. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 37.5%. किती असेल? 37.5%. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा.
जर एचा पगार MPSC clerk प्रिलिम्सला विचारलेला प्रश्न आहे, जर एचा पगार बी पेक्षा 20% कमी असेल. बघा अशा क्वेश्चन मध्ये काय करायचं, दोन व्यक्ती आहेत, कोण कोण आहे, एक ए आहे आणि बी आहे. कुणाचा पगार कमी किंवा जास्त म्हटले त्याला पकडायचं. बघा कुणाचा पगार, ए चा पगार बी पेक्षा 20% कमी आहे. कुणाचा कमी आहे, ए चा कमी आहे. ए ला सोडून द्या, बी ला 100 पकडू आपण. ए ला सोडून द्या, ज्याचा कमी जास्त म्हणले त्याला सोडून द्यायचं, बरोबर आहे. ए चा कमी म्हणले म्हणून ए ला सोडून देऊ, बी ला 100 पकडू. जर बी चा पगार 100 असेल तर ए चा पगार बघा, ए चा पगार बी पेक्षा 20% कमी आहे, मग 100 चे किती बी टक्के काढा तेवढेच असतात. म्हणजे ए चा पगार ह्याच्यापेक्षा 20 न कमी आहे, म्हणजे ए चा पगार किती झाला, 80%. चला पुढे वाचा. तर बी चा पगार ए पेक्षा किती टक्क्यांनी जास्त असेल? बघा बी वरी काय करायची, वजाबाकी करायची. 100 मधून 80 गेले किती, 20. बी चा पगार ए पेक्षा किती न जास्त आहे, 20 न जास्त आहे. कुणापेक्षा जास्त आहे, बी चा पगार ए पेक्षा जास्त आहे का नाही, म्हणून ए ची व्हॅल्यू खाली घ्यायची, किती आहे, 80% काढायचे म्हणून इंटू 100. कारण बी चं कंपॅरिझन कुणासोबत चालू आहे, ए सोबत चालू आहे, म्हणून ए ची व्हॅल्यू खाली घ्यायची. 0 0 कटला, बे एक बे, बे चौक 8, 4 दोन्ही 8, 4 पंचे 20. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 25%, ऑप्शन नंबर सी. किती असेल, 25%, ऑप्शन नंबर सी. तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. चला पुढे जाऊ आपण. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, हा प्रश्न टेक्निकल असिस्टंट मेन्सला विचारलाय. एका 70 व्यक्तींच्या गटात, एका 70 व्यक्तींच्या गटात वेन डायग्रामचा क्वेश्चन आहे. आपण लास्ट टाइम बघितलंय, लास्ट लेक्चरमध्ये अशा टाईपचे क्वेश्चन सॉल्व्ह केलेत आपण. टोटल व्यक्ती आहेत 70. काय काय बघा, चहा पिणारे पहिला सर्कल सपोज हे चहा पिणारे, त्याच्यानंतर दूध हे सपोज सेकंड सर्कल दूध पिणारे, आणि हा जो कॉमन पार्ट असणार आहे हे चहा आणि दूध दोन्ही पिणारे असतील. काय म्हटले बघा, 70 व्यक्तींच्या गटात 28 व्यक्ती फक्त चहा पितात, फक्त चहा म्हणजे इथं व्हॅल्यू येईल फक्त चहा. 32 व्यक्ती चहा आणि दूध पितात म्हणजे मधली कॉमन व्हॅल्यू आहे 32. आणि तर फक्त दूध पिणाऱ्यांची संख्या किती, म्हणजे हे इथली व्हॅल्यू माहित नाही काढायची. म्हणजे टोटल कसं बनतं 70, फक्त चहा पिणारे 28, दोन्ही पिणारे 32 आणि फक्त दूध पिणारे x, असं मिळून टोटल किती बनतं 70. 28 आणि 32 किती झालं बघा, 8 आणि 2 10, हातचाला 1, 4 आणि 2 6, 60 प्लस एक्स बरोबर 70. इकडे 60 मायनस मध्ये जातील म्हणून एक्स ची व्हॅल्यू किती येईल 70 मायनस 60, म्हणून एक्स ची व्हॅल्यू येईल 10. तर एक्स ची व्हॅल्यू 10 आली तर एक्स ची व्हॅल्यू म्हणजेच काय, फक्त दूध पिणाऱ्यांची संख्या किती 10. क्वेश्चन मध्ये काय विचारले तुम्हाला, तर फक्त दूध पिणाऱ्यांची संख्या विचारल्या, म्हणून त्या क्वेश्चनचा आन्सर असेल किती 10. फक्त दूध पिणारे किती असतील 10. Option number B. Technical assistant mains 2021 ला विचारलेला प्रश्न आहे. चला पुढे जाऊ आपण. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, नेहाचा पगार 10% कमी केला. कंबाईन ग्रुप सी प्रिलिम्स 2022 ला विचारलेला प्रश्न आहे. नेहाचा पगार अगोदर 10% कमी केला. सपोज नेहाचा पगार सुरुवातीला 100% होता. किती टक्के होता? 100% होता. सुरुवातीला 10% कमी केला. 100चे 10% किती असणार? 10च असतील. म्हणजे 10 न कमी झाला म्हणजे सुरुवातीला पगार झाला 90. 10 न कमी झाला ना तिचा, 100चे 10% किती? 10. 10 न कमी झाला म्हणजे आता 90 झाला. पुढे चला, तेजीमुळे 30% वाढवला. आता नंतर काय झाला? 30% वाढला म्हणले, मग 90चे 30% किती असणार? चे म्हणजे गुणाकार किती टक्के? 30%. टक्के म्हणजे काय? भागिले 100. किती? 0 0 कटला, 0 0 कटला, 9 त्रिक 27. 90चे 30% किती असणार? 27. म्हणजे आता 27 न तिचा पगार वाढणार आहे. मग मला सांगा 90 होता, 27 न वाढला म्हणजे आता किती झाला? तर 90 मध्ये 27 ऍड करा म्हणजे तिचा आताचा पगार भेटेल किती असेल? 9 2 11, 117. आता पगार किती झाला? 117. क्वेश्चन मध्ये विचारलंय तर मूळच्या पगारात किती टक्क्यानं वाढ झाली? मग मला सांगा मूळचा पगार 100 होता, आता किती झाला? 117 झाला. मग किती न वाढलं? 17% वाढलं का नाही डायरेक्ट? म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 17%, ऑप्शन नंबर ए. किती असेल? 17%, ऑप्शन नंबर ए. 17% तिचा पगार वाढलेला आहे. तर हा प्रश्न कंबाईन ग्रुप सी प्रिलिम 2022 ला विचारलेला आहे. चला पुढे जाऊ आपण. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, हा सुद्धा वेन डायग्रामचा प्रश्न आहे, STI मेन्सला विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, अशाच टाईपचा प्रश्न PSI मेन्सला सुद्धा विचारलेला होता. बघा हे 3x3 ची वेन डायग्राम आहे, 3x3 ची वेन डायग्राम आहे. काय काय आहे चला बघा. हा, किती सदस्य आहेत तर सदस्यांची संख्या काढायची, किती आहेत माहिती नाही, त्याचीच व्हॅल्यू तुम्हाला काढायची आहे. काय काय आहे बघा, 8 सदस्य केळी खातात. आता पहिला सर्कल हा केळीवाला आहे, दुसरा पपईवाला आहे असं समजू आपण, आणि हा जो तिसरा सर्कल आहे तो पेरूवाला आहे. असे 3 फळं खाणारे आहेत, केळी, पपई आणि पेरू. बघा 8 सदस्य केळी खात नाहीत, न खाणाऱ्यांचा डेटा दिलेला आहे. 8 सदस्य केळी खात नाहीत म्हणजे इथे येईल. पुढे बघा 7 सदस्य पपई खात नाहीत, पपई किती खात नाहीत? 7. आणि 6 सदस्य पेरू खात नाहीत, 6 सदस्य पेरू खात नाहीत. पुढे चला, आता बघा 2 जण तिन्ही फळं खात नाहीत म्हणजे मधली व्हॅल्यू ही किती आहे? 2 आहे. ठीक आहे, आपण थोडंसं त्याला हे करूया म्हणजे आपल्याला थोडंसं ते थोडंसं मोठं काढू म्हणजे आपल्याला थोडंसं दिसेल ते. हा, आता बघा पहिलं कोणतं होतं? हे केळीवाला सर्कल आहे, हा पपईवाला आहे आणि मधला पेरू, हे शेवटचा पेरूवाला आहे. आता बघा 8 सदस्य केळी खात नाहीत, हा 7 सदस्य पपई खात नाहीत आणि 6 सदस्य पेरू खात नाहीत. बरोबर आहे. पुढे चला, मधली व्हॅल्यू किती आहे बघा, शेवटची 2 जण, हे जे 2 जण आहेत सगळ्यामध्ये कॉमन.
2 जण तिन्ही फळं खात नाहीत. हा, पुढे आता 2 2 वाले बघा. 5 जण पपई आणि पेरू खात नाहीत. पपई आणि पेरू, पपई आणि पेरू म्हणजे हे पूर्ण किती आहेत? 5 जण. ऑलरेडी तर 2 आहेत, म्हणजे इथे किती असेल? 3, कारण हे पूर्ण सर्कलची व्हॅल्यू अर्ध्या सर्कलची ह्या अर्ध्या चंद्राची व्हॅल्यू 5 यायला पाहिजे. पुढे चला बघा, 5 जण पपई पेरू खात नाहीत, 2 जण केळी आणि पेरू खात नाहीत, 2 जण केळी आणि पेरू, हे बघा केळी आणि पेरू म्हणजे ह्याची व्हॅल्यू 2 पाहिजे, मग ऑलरेडी तर 2 आहे म्हणजे इथं किती पाहिजे? 0 पाहिजे. पुढे चला, 3 जण पपई आणि केळी खात नाहीत, पपई आणि केळी, पपई आणि केळी म्हणजे ही पूर्ण ही आडवी 3 जण आहेत, इथं 2 आहे म्हणजे इथं किती पाहिजे? 1 पाहिजे, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने व्हॅल्यू दिलेली आहे. मग आता मला सांगा, पूर्ण सर्कलची व्हॅल्यू 8 आहे, मग 2 आणि 1 3, 8 मधून 3 गेले तर फक्त केळी न खाणारी किती? 5. पूर्ण पपईची व्हॅल्यू किती आहे? 7. मग फक्त पपईची व्हॅल्यू काढायची असेल तर कशी काढणार? 3 आणि 2 5, 5 आणि 1 6, 7 मधून 6 गेले किती उरला? 1. तसं पेरू खाणाऱ्यांची संख्या 6 आहे, 3 आणि 2 5, 6 मधून 5 गेले म्हणजे फक्त पेरू न खाणाऱ्यांची संख्या किती? 1. आपल्याला काय विचारले? एकूण संख्या काढायची आहे. एकूण संख्या कशी काढायची बघा, कुठली बी एक सर्कल घ्या. सपोज मी केळीचं सर्कल गेलं तर केळीच्या सर्कलची व्हॅल्यू किती आहे टोटल न खाणारी? 8 आहे. आता ह्या सर्कलमध्ये ज्या व्हॅल्यू आल्या त्या काउंट करायच्या नाहीत. न काउंट करणाऱ्या व्हॅल्यू कोणत्या आहेत बघा, हे 1 राहिले, हे 3 राहिले आणि हे 1 राहिले. मग ते ऍड करा, 3 आणि 1 4, 4 आणि 1 5, तर ह्या 8 मध्ये 5 ऍड करा, 8 आणि 5 किती? 13. म्हणजेच त्या सदस्यांची संख्या किती असणार आहे? 13 असणार आहे. म्हणजे क्वेश्चनचा आन्सर असेल 13, ऑप्शन नंबर बी. किती असणार आहे? ऑप्शन नंबर बी. अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. STI मेन्सला विचारलेला प्रश्न आहे. अशाच टाईपचा प्रश्न PSI मेन्सला सुद्धा विचारलेला होता. चला पुढे जाऊ आपण. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, हा प्रश्न विचारला MPSC क्लर्कला. कुठे विचारलाय? MPSC क्लर्कला. प्रश्न असा आहे, 1300 चे 5%, 1300 चे म्हणजे काय रे? गुणाकार, 5% म्हणजे काय? भागिले 100. 1300 चे 5% बरोबर काय? यांचे 20%, चे म्हणजे गुणाकार, 20% म्हणजे काय? भागिले 100, बरोबर आहे. त्याच्यावरून कशाची व्हॅल्यू काढायची? यांची व्हॅल्यू काढायची. मग मला सांगा, हे 100 आणि हे 100 कटलं, कारण इक्वलचा जर साईन असेल तर समोरासमोरच्या व्हॅल्यू कट होतात, वरचं वरचं खालचं खालचं. इथं काय राहिलं फक्त? तर 1300 गुणिले 5 इक्वल्स टू एन गुणिले 20, इकडे 20 इकडे भागाकारात येणार, म्हणजेच 1300 गुणिले 5 भागिले 20 इक्वल्स टू एन. सॉल्व करा, 0 0 कटला, 2 कट होते, बे सखून 12, बे पंचे 10, 65 गुणिले 5 is equals to N. पाचा पाचा 25, हातचे आले 2, 5 सख 30, 30 आणि 2 32, म्हणून यांची व्हॅल्यू किती आली? तर यांची व्हॅल्यू 325 आली. यांची व्हॅल्यू किती आली? 325. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 325, ऑप्शन नंबर ए. किती असणार आहे? Option number A. तर या पद्धतीने आपण या लेक्चरमध्ये पर्सेंटेजचे जे काय MPSC ला म्हणा, कंबाईनला म्हणा किंवा मेन्सला म्हणा, जे काही विचारलेले प्रश्न होते ते आपण बघितलेले आहेत. ठीक आहे, पुढील पार्टमध्ये आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. धन्यवाद.